गुड मॉर्निंग आपल्या ShivSahyadri यूट्यूबरच्या मित्रांनो. आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. सूर्य वर उगवलेला आहे. सुंदर अशी सकाळी. वातावरण पण खूप छान आहे. इकडे नारळाची झाडे आहेत, टॉवर, सूर्यदेव खूप छान दिसतात. हे सह्याद्रीतला सूर्य आपला. आणि मी आता इथे शेताला आपल्या पाणी भरतोय सकाळी सकाळी. हे आपलं शेत आहे, पलीकडे आपलं घर आहे, इकडे ऊसाची शेती आहे, तिथे समोर धना केलेला आहे, नारळाची बाग आहे. आणि हे आता मी सकाळी सकाळी शेतीला पाणी चालू केलं आहे गव्हावरती, तुम्ही बघू शकता. आहे की नाही, मस्त आहे का नाही? शेतकरी म्हणजे राजा. एक गुंठा असला तरी तो शेतकरी. काय सुंदर वातावरण आहे. तिकडे आपला चुलत भाऊ शेतात बाजरी गेली, वावर बांधतोय सकाळी सकाळी. ही त्याची गाडी आहे, टावर आहे, ऊस, नारळाची झाडं. अतिशय रम्य असं वातावरण इथं तयार आहे. एकदम फ्रेश, सुंदर हवा.